नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका फारच आनंददायी आणि गरजू लाभार्थ्यांसाठी उपयुक्त अशा मोठ्या अपडेटबद्दल. होय, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निवृत्ती वेतन योजना, वृद्ध पेन्शन योजना यासारख्या केंद्र पुरस्कृत योजनांसाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता जीवन दाखला भरायला तहसील कार्यालयात जायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सर्वप्रथम जाणून घेऊया काय आहे ही योजना. संजय गांधी निराधार योजना ही गरजू, वृद्ध, विधवा, अपंग व्यक्तींना सरकारकडून दर महिन्याला पैसे मिळवण्यासाठीची योजना आहे. या योजनेत पैसे चालू ठेवण्यासाठी दरवर्षी जीवन दाखला म्हणजे मी जिवंत आहे हे तहसील ऑफिसमध्ये जाऊन द्यावा लागतो. चला तर जाणून घेऊया जुनी पद्धत काय होती. मित्रांनो, आधी आपल्याला तहसील ऑफिसमध्ये जावं लागायचं, रांगेत उभं राहावं लागायचं. थकलेले वृद्ध, विधवा, अपंग व्यक्तींना ही प्रक्रिया फार त्रासदायक होती. चला तर जाणून घेऊया सरकारने यावर नवीन निर्णय काय घेतला आहे. आता केंद्र सरकारने बेनिफिशरी सत्यपान ॲप सुरू केलंय. या ॲपद्वारे आता जीवन दाखला मोबाईलवरूनच दिला जाऊ शकतो. म्हणजे आता घरबसल्या जीवन दाखला देता येणार आहे. जीवन दाखला म्हणजे काय? मी जिवंत आहे याचा पुरावा सरकारला दरवर्षी द्यावा लागतो, म्हणजेच मला पेन्शन चालू ठेवायची आहे. चला तर जाणून घेऊया हे ॲप कसं काम करतं, स्टेप बाय स्टेप माहिती घेऊया. ॲपचं नाव आहे बेनिफिशियरी सत्यपान ॲप. हे ॲप प्लेस्टोरवरून डाउनलोड करता येईल. चला तर जाणून घेऊया ते ॲप वापरण्यासाठी काय लागेल. फक्त मोबाईल नाही तर थंब मशीन लागेल, म्हणजे अंगठा ओळखणारी मशीन. चला तर जाणून घेऊया मशीन नसेल तर काय. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर काही काळजी करू नका. CSC centre, माही सेवा केंद्र किंवा जवळच्या सायबर ऑफिसमध्ये जाऊन ते प्रमाणपत्र मिळवता येईल. तुमचं एकच काम, घराजवळचं माही सेवा केंद्र किंवा CSC centre शोधा, तिथे जा, आधार कार्ड द्या, अंगठा स्कॅन करा आणि झालं. तुमचा जीवन दाखला तयार होईल आणि सरकारी पोर्टलवर अपडेट होईल. चला तर जाणून घेऊया हे सर्व कोणत्या योजनांना लागू आहे. ही अपडेट संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी ही सुविधा लागू होणार आहे. ही नवीन सुविधा 14 आणि 15 जुलै 2025 पासून ट्रायलमध्ये आहे. त्यानंतर सर्वांसाठी सुरू होणार आहे. तर मंडळी, आता जीवन दाखल्यासाठी तहसीलमध्ये रांगा नाहीत. मशीन असलेल्या CSC मध्ये किंवा ते तुमच्या घरी येतील. ॲपद्वारे डिजिटल सर्टिफिकेट दिलं जाईल. वृद्ध आणि अपंग व्यक्तींसाठी हे फार मोठा दिलासा आहे. ही माहिती तुमच्यासारख्या गरजू बांधवांपर्यंत पोहोचणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे ही माहिती कृपया आपले नातेवाईक, शेजारी, वडीलधारी मंडळी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. या योजनेबाबत अधिक माहिती किंवा पुढील ॲप वापरण्याबाबतची प्रक्रिया आम्ही वेगळ्या व्हिडिओत सविस्तर सांगणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.